नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा एक स्वागत करतोय तुमचं तुमचं वाचा युट्यूब चॅनल ते. तर भावना आजचा व्हिडिओ तुम्ही थंबनेल बघून आला असेल, तुम्हाला समजलं असेल की कोणतं ट्युटोरियल देऊन भावनो. तर आजचा व्हिडिओ भावनो जो आहे की डोहाळे जेवण ओटी भरणं भावनो या समारंभ निमित्त भावनो आपण एक डिझाईन केलेली आहे पिक्सल लॅबमध्ये full to editable P L P. तुम्ही जाऊन full to editable P L P download करू शकता. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक आहे भावनो, जाऊन डाउनलोड करून घ्या. ओके, चला तर बोलूया आपल्या डायरेक्ट ट्युटोरियलकडे. भावनो पासवर्ड कुठे असू शकतो, व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. ओके, मी पूर्ण पास पासवर्ड सांगणार आहे. ओके, इथे भावनो बघू शकता बॅकग्राऊंड भावनो जी साईज असणार आहे भावनो बॅकग्राऊंडला इथे बघू शकता एक हजार सहासष्ट आणि भावनो हाईट असणार आहे भावनो बाराशे ऐंशी पिक्सल. ओके, ही आपली पिक्सलमध्ये साईज असते भावनो. ओके, लक्षात ठेवा कधी डिझाईन बनवताना. ओके, तर काय करायचं इथे वरती लेअरमध्ये यायचं, लेअरमध्ये तुम्हाला भावनो खतरनाक अशी भावनो प्रोजेक्ट फाईल मी प्रोजेक्ट नसून भावनो ती P L P file provide केली. ओके भावनो काय करता आता, तर काय करायचं इथे सिम्पल इथे बघू शकता एकदम बॅकग्राऊंडला तुम्हाला जबरदस्त फुलांचा असा बॅकग्राऊंड मारून भावनो आपण एक टेक्चर दिलेला आहे भावानो. ओके, आहे तसं ठेवायचं, त्याला जराही न हलवता. त्याच्यानंतरची ज्या लेअर आहेत भावानो त्या ओपन करून घ्यायच्या. ओके, त्याच्यानंतरच्या लेअरला इथे बघू शकता गणपती बाप्पांची एंज इमेज आहे भावानो. ओके, पी एन जी ती भावानो एकदम सेपरेट आहे भावानो. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला सस्नेह निमंत्रण तीही सेपरेट केलेली आहे. ओके, त्यानंतर जे भावानो छोटं मोठं बेबी भावानो आहे त्याचंही भावानो आपण एकदम एक सेपरेट अशी पी एन जीच खाली केलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर भावानो एक छोटेसे क्लिप पार्ट्स वगैरे तिथं बघू शकता, थोडे क्रिएटिव्हिटी वाटण्यासाठी. ओके, जास्त वेळ न लावता भावानो व्हिडिओ आपण पटापट चालू करूया. पुढे करायचे, पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता डोहाळे जेवण व ओटी भरणं. ओके, इथे समारंभ भावानो तुम्ही पुढे लिहू शकता किंवा खाली लिहू शकता. ओके, इथे बघू शकता डोहाळे जेवणसाठी भावानो हा इन्फिनिटी एकदम खतरनाक असा भावानो आठ नंबरचा फॉन्ट आहे. तुम्हाला हवा असेल तर नक्की कमेंट करा भावानो, व्हिडिओ घेऊन येईन भावानो. ओके, नक्कीच. ओके, एवढं झालेलं आहे. त्याच्यानंतर पुढे यायचं आहे, पुढे आल्याच्यानंतर भावानो पासवर्ड आहे ट्वेंटी टू बावीस. ओके, पुढे यायचं, पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता भावानो काय करायचं आहे, जे आता डोहाळे जेवण झाल्याच्या नंतर त्याच्या खाली भावानो आता आपण लिहिणार आहोत शायरी. युगायुगांचे संबंध ऋण ऋणामनाच्या निसर्ग सज्ज झाला बाळाच्या स्वागतासाठी. ओके भावानो, ही आपण शायरी लिहिली आहे. तुम्ही तुमची जी आवडती शायरी असेल ती तुम्ही घेऊन इथे अपलोड करू शकता. ओके, एकदम नाद खुला भावानो, तुमच्यासाठी मी वेडिंग्स सर्व भावनो वेडिंगचेच नाही भावनो, प्रत्येक बर्थडे डिझाईन वगैरे सर्व invitation कार्ड वगैरे जे जे असते भावनो त्यांच्यावरती व्हिडिओ घेऊन येत असतो. ओके, डोहाळे जेवण व ओटी भरणं भावनो आजचा भावनो आपला कंटेंट आहे. ओके, पुढे यायचं आहे, पुढे आल्याच्या नंतर बघू शकता सर्व मराठी पॉईंट आहे, तुम्हाला दाखवून देतो. इथे पेन्सिलवरती क्लिक करून बघा मराठीमध्ये टायपिंग तुम्ही करू शकता. ओके, पुढे यायचं आता पुढे आल्याच्या नंतर पुढची लेअर आहे भावनो इथे बघू शकता, जे भावनो ज्यांचे तुम्हाला ऑर्डर येईल त्यांचं नाव लिहायचं आहे. ओके, मी लिहिलं आहे बघू शकता रोई आणि आई होणार आणि राकेश बाबा होणार. बघू शकता तुम्ही, तुम्ही याच्यामध्ये चेंजेस करू शकता. ओके, सर्व एडिटेबल पी एल पी देतो भावानो मी तुम्हाला. ओके, फुल टू भावानो कोणीच तुम्हाला एवढं प्रोव्हाइड नसेल ना केलेलं अजूनपर्यंत. ओके, फुल टू पण भावानो व्हॉट्सअपला मेसेज नका करू की भावानो पासवर्ड सांगा. पासवर्ड भावानो मी व्हॉट्सअपला सांगणार नाही, एवढं लक्षात ठेवा. ओके, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेला असतो, तो भावानो पासवर्ड असतो. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि पासवर्ड घ्या. ओके, त्यानंतर खाली यायचं आहे, खालची लेअर इथे बघू शकता, आतुरता चिमुकल्या पावलांची नटखट काना की गोंडस परी. ओके, आहे तशी ठेवायचे भावानो. हे एक पण शायरी आहे भावानो, जे की क्वेश्चन मार्कमध्ये आहे. ओके, तर इथे बघू शकता नाथखोळा भावानो तुम्ही अजून डिझाईन करू शकता तुमच्या पद्धतीनुसार. ओके, खाली यायचं, खाली आल्याच्या नंतर इथे बघू शकता आपण एक छोटीशी पी एन जीच घेतलेली आहे, जेणेकरून जिथे आपण लिहिणार आहोत भावानो वेळ असणार आहे भावानो ती लिहिणार आहे. ओके, दिनांक वगैरे जे असेल ते, दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी एक वाजता. ओके, असे आपण लिहिले आहे. तुम्ही तुमची ऑर्डर आली असेल त्या ऑर्डरमध्ये तुम्ही कन्वर्ट करू शकता. मराठी मध्ये कोणतेही कन्वर्टरची गरज लागणार नाही. ओके, फक्त व्हिडिओ पूर्ण पहा पासवर्डसाठी भावानो. ओके, नंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर खालची लेअर बघू शकता, स्थलवरती दाखवतो तुम्हाला भावानो. स्थल साई शक्ती मित्र मंडळ जुचंद्र रेल्वे स्टेशन जवळ नायगाव पूर्व. ओके, तुम्ही इथे सर्व एडिट करू शकता. ओके, जर तुमच्याजवळ भावानो श्रीदेव फॉन्ट नसतील तर आपल्या चॅनलवरती भावानो लिंक आहे, जाऊन तुम्ही बघू शकता. टॉप हजार प्लस भावानो तुम्हाला मी श्रीदेवचे फॉन्ट प्रोव्हाइड केलेले आहेत. ओके, आपल्या चॅनलवरती. ओके, त्यानंतर खाली भावानो पी एन जीस घेतले इथे बघू शकता. ओके, सर्व एडिटेबल आहे, तुम्हाला एडिट करून दाखवतोय. ओके, व्हिडिओ पूर्ण पहा भावानो, हीच अपेक्षा आहे आपली, कारण की आपलं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी भावानो तुम्हाला व्हिडिओची मला गरज लागणार आहे भावानो, तुमच्या सपोर्टची. ओके, त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता थोडी अजून आपण क्रिएटिव्हिटी गेली. खाली बघू शकता नंबर लिहिलेला आहे भावानो, कॉन्टॅक्ट नंबर. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट नंबर लिहायचा तर तुम्ही लिहू शकता. ओके, त्या जागी कॉन्टॅक्टवरती चेंज करून तुम्ही लिहू शकता. ओके, नंतर इथे वरती बघू शकता फुलांची भावानो माळ आपण एक खतरनाक अशी पी एन जीसाठी अपलोड केलेली आहे. ओके, जशी भावानो तुम्हाला मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती शॉर्ट्समध्ये अपलोड केले भावानो, एकदम खतरनाक ट्रेंडिंग भावानो डोहाळे जेवण व ओटी भरणं, सेम तशीच भावानो सेम पिक्सल लॅबमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलो भावानो. ओके, कारण की आपल्याजवळ व्हिडिओचे कंटेंट भरपूर सारे होते, त्यासाठी वेळ लागलेला आहे भावानो व्हिडिओ यायला. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पासवर्ड व्हिडिओमध्ये भावानो सांगितलेला आहे. नक्कीच आवडला असेल तुम्हाला भावानो ही पी एल पी फाईल. धन्यवाद.